नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. मृ मृगाच्या नक्षत्रात थोडाफार पाऊस झाला. शेतकऱ्यांनी आपली काळी भुई पेरून काढली, कारण मे महिन्यात जो मे महिन्याच्या सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडला होता, त्यामुळं जमिनीत खोलवर ओली होत्या. त्या ह्याच्यावर आणि मधून अधून पडणाऱ्या रिमझिम पावसावर पिकं आजही <clears throat> तग धरून आहेत. परंतु अजून पंधरा दिवस अशी स्थिती राहिली तर धाराशिव जिल्ह्यात सर्वत्रच परत दुबार पेरणीचं संकट येईल हे मात्र नक्की. आभाळ येतंय, शेतकरी आभाळाकडं नजर लावून बघतोय, परंतु पाऊस पडण्यासारखी वातावरण निर्मिती होत नसल्यामुळं पाऊस काही पडत नाही. पडला तर एखादा मोठा सटकारा किंवा रिमझिम यावरच पाऊस <clears throat> आपलं आपणाला खुश करण्याचा प्रयत्न करतोय. यामुळं <clears throat> परिस्थिती <clears throat> अडचणीची आली आहे आणि येणार आहे हे निश निश्चित. अनेकांनी पीक विमे उतरवले आहेत, पण पीक विम्याचं त्रांगडं आहे ते कायमच धाराशिव जिल्ह्यात असतं. त्यामुळं शेतकरी त्यावर उलटसुलट चर्चा करत असतात. शासनही बळीराजाच्या पाठीशी ठामपणे उभा राहत नाही आणि त्यामुळं ह्या बळीराजाला आहे त्या परिस्थितीशी परिस्थितीशी लढा देत आपलं काम पुढं चालू ठेवावं लागतं. तिकडं <clears throat> Sahyadri डोंगररांगा, इकडं त्र्यंबकेश्वरच्या डोंगररांगा, चंद्रपूरच्या आहे, इकडं जोरदार पर्जन्यवृष्टी चालू आहे. कोकणातही धो धो पाऊस पडत आहे, परंतु घाटमाथ्यावर आपल्या परिसरात पाण्याचा आणि पावसाचा पत्ताच नाही. नशीब एक एवढंच बरं म्हणायचं, वर पडणाऱ्या पावसामुळं <clears throat> आपल्या भागातील शहरं आणि काही प्रमाणात जमिनी सिंचनासाठी पाणी मात्र, धरणातलं पाणीसाठा मात्र वाढत आहे आणि त्यावरच मग आपण खुश राहून पुढं <clears throat> उद्या पाऊस पडेलच या आशेनं जगत राहायचं आहे आणि संकटाला तोंड द्यायचं आहे. शालेय पोषण आहार असं गोंडस नाव आहे. विद्यार्थ्यांचं शरीर सुदृढ राहावं, त्यांच्या आकलनशक्तीत फरक पडावा आदी ह्यासाठी ही पोषण आहाराचं महाराष्ट्र शासनानं सुरू केलेलं आहे. मात्र या पोषण आहाराचे ज्याला कोणा कोणाला <clears throat> शासन कॉन्ट्रॅक्ट देतं ते मात्र पोषण आहार तोही लहान मुलं खाणार आहेत, तो तरी व्यवस्थित तपासून द्यावा याची अक्कलही त्यांना नाही. आणि त्यामुळंच धाराशिव जिल्ह्यात गेल्या दोन आठवड्यात अनेक शाळातील पोषण आहारात आळ्या दिसून आल्या होत्या. त्याबाबत तक्रारी झाल्या. आमदार कैलास पाटलांनी हा प्रश्न थेट विधानसभेत दाखल मांडला आणि विद्यार्थ्यांसाठी आपण खरंच काय करतो, शैक्षणिक याच्याकडं आपलं शासनाचं लक्ष आहे का? अहो, जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये विषयनिहाय शिक्षक तुम्ही नेमत नाहीत आदी प्रश्नाचा भडीमार करत सभागृहात सरकारला नाकीनऊ आणले होते. शेवटी त्यांच्या या भूमिकेवर आप लवकरच शासन योग्य तो निर्णय घेईल आणि दोषींवर कडक कारवाई करण्यात येईल असं नेहमीचं <clears throat> दोन ओळीचं उत्तर देऊन सरकार शांत राहिलं. आता तो तक्रार दाख जो अर्ज आहे त्याच्यावरती चौकशीचं तो <clears throat> विधान भवनाच्या सचिवालयातून मंत्रालयात कधी येईल, तिथून तो थेट धाराशिव जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यापर्यंत कधी पोचेल आणि मग कधी त्या पोषण आहार कॉन्ट्रॅक्टरवर कायदेशीर कारवाई होईल? हे हाही हे प्रश्न गंभीर असेच असतात. लागलीच अशा प्रकरणी देशाचं भवितव्य सम आपण ज्या बालकां बालका बालकांना समजतो त्या बालकांच्या बाबतीत असं घडत होत असेल तर ऑन the spot किंवा जास्तीत जास्त दुसऱ्या दिवशी त्या संबंधित कॉन्ट्रॅक्टरवर गुन्हा दाखल करून त्याच्याकडून नुकसान भरपाई वसूल करून आणि त्याला यापुढं बाबा कामच मिळणार नाही अशी व्यवस्था करावी लागेल लागते. त्यामुळे आज तुर्तास एवढंच. आपण <clears throat> आपल्यांना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स नोंदवा. धन्यवाद.